सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. मागील काही दिवसांमध्ये आपल्याला MDM ॲपमध्ये आपल्या विद्यार्थ्यांची दैनिक हजेरी भरत असताना काही तांत्रिक समस्या येत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये ही तांत्रिक समस्या आपण कशाप्रकारे दूर करायची याविषयीची संपूर्ण माहिती पाहणार आहात. त्यासाठी आपल्याला दोन स्टेप्स करायचे आहेत. तर त्या कशाप्रकारे करायच्या आणि त्या कोणत्या स्टेप्स आहेत ते आता आपण समजून घेऊया. पहा, सर्वप्रथम आपण MDM app करूया, ओपन करूया. MDM app open केल्यानंतर आपल्याला माहीत आहे की आपल्यासमोर अशा प्रकारची पांढरी स्क्रीन येत आहे. त्यापुढे माहिती भरण्यासाठी कोणतीही स्क्रीन आपल्यासमोर दिसत नाही किंवा आपण जर MDM app uninstall केलं आणि पुन्हा इन्स्टॉल केलं तरी देखील ही समस्या कायम राहत आहे. तर आता यावर उपाय म्हणून आपण सर्वप्रथम पहिली स्टेप काय करायची आहे, त्यासाठी सर्वप्रथम आपण आपल्या मोबाईलमध्ये जे MDM app आहे त्यावर काय करायचं आहे, लॉंग प्रेस करायचं आहे. लॉंग प्रेस केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे टॅब येतात. त्यामध्ये ॲप इन्फो, शेअर, एडिट आणि अनइन्स्टॉल टॅब आहे. त्यापैकी ॲप इन्फो या टॅबवर काय करायचं आहे, आपण क्लिक करायचं आहे. ॲप इन्फो या टॅबवर आपण क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर पहा स्टोरेज युजेस हा एक टॅब दिसत आहे. त्यावर आपण काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. स्टोरेज युजेस या टॅबवर आपण क्लिक केल्यानंतर क्लिअर कॅचे आणि क्लिअर डाटा हे दोन टॅब दिसत आहेत. त्यापैकी आपण क्लिअर कॅचे करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण क्लिअर डाटा देखील करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपण ही छोटासा बदल आपण सर्वप्रथम काय करायचा आहे, MDM ॲपमध्ये करून घ्यायचा आहे. ही झाली पहिली स्टेप. त्यानंतर दुसरी स्टेप आहे आपली, आपण MDM पोर्टलला काय करायचं आहे, व्हिजिट करायचं आहे. MDM पोर्टलला व्हिजिट केल्यानंतर आपल्या शाळेचा जो MDM पोर्टलसाठीचा युजर ID आणि पासवर्ड आहे तो टाकून या ठिकाणी आपण काय करायचं आहे, सर्वप्रथम लॉग इन करायचं आहे. आपल्या शाळेचा MDM पोर्टलचा आपण युजर ID आणि पासवर्ड टाकल्यानंतर खाली जो आपल्याला कॅपचा दिसतो कॅपचा देखील आपण व्यवस्थित भरून घ्यायचा आहे आणि लॉग इन या बटनावर काय करायचं आहे, आपण क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्यासमोर MDM पोर्टलचं हे पेज येणार आहे. या ठिकाणी I have read all information हा जो आपला चेकबॉक्स दिसत आहे त्याला टिक करायचे आहे आणि सबमिट या बटनावर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. सबमिट या बटनावर क्लिक केल्यानंतर तर वरच्या बाजूला आपल्याला एक पिवळे पट्टी दिसत आहे. त्यामध्ये पहा home, opening balance, MDM daily attendance, stock आणि ॲप सेटिंग आहे. तर आपण काय करायचं आहे, ॲप सेटिंगवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. ॲप सेटिंगवर आपण क्लिक केल्यानंतर पहा त्यानंतर आपल्यासमोर change device form for MDM app अशा प्रकारचे एक पेज येणार आहे. या ठिकाणी आपण HM mobile काय करायचं आहे, ॲक्शनमध्ये चेंज डिव्हाइस या टॅबवर आपण काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. ॲक्शनमध्ये आपण चेंज डिव्हाइस या टॅबवर क्लिक केल्यानंतर are you sure you want to change your mobile device या ठिकाणी आपण ओके करायचं आहे. या ठिकाणी ओके केल्यानंतर आपल्यासमोर पहा अशा प्रकारे परत एकदा लिहून येणार आहे, now you can change your mobile device and register MDM app again. यावर आपण काय करायचं आहे, ओके करायचं आहे. यावर ओके केल्यानंतर या ठिकाणी आपली दुसरी स्टेप पूर्ण झालेली आहे. दोन्ही स्टेप पूर्ण झाल्यानंतर MDM app पूर्वीप्रमाणे सुरळीतपणे चालते का हे पाहण्यासाठी आपण आता प्रात्यक्षिक घेऊया. त्यासाठी आपल्याला पुन्हा एकदा मोबाईलच्या स्क्रीनवर जायचं आहे. मोबाईलच्या स्क्रीनवर गेल्यानंतर आपण MDM app काय करायचं आहे, ओपन करायचं आहे. आता MDM app आपण ओपन केल्यानंतर पहा आपल्यासमोर अशा प्रकारचं पेज ओपन झाल्याचं दिसत आहे.
त्या ठिकाणी आपल्याला शाळेचा UDISE code प्रविष्ट करायचा आहे. सर्वप्रथम आपण शाळेचा UDISE code या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर MDM पोर्टलसाठी जो मोबाईल नंबर होता तो मोबाईल नंबर देखील आपण या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. मोबाईल नंबर प्रविष्ट केल्यानंतर खाली नोंदणी करा हा एक टॅब आहे, त्यावर आपण काय करूया, आता क्लिक करूया. नोंदणी करा या टॅबवर आपण क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईलवर 6 अंकी OTP येणार आहे. तो OTP आपल्याला काय करायचा आहे, या ठिकाणी प्रविष्ट करायचा आहे. आपण आपल्या मोबाईलवर प्राप्त झालेला 6 अंकी OTP प्रथम या ठिकाणी काय करायचं आहे, भरून घ्यायचा आहे. OTP भरल्यानंतर OTP पुष्टी करा या टॅबवर आपण काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. नोंदणी पूर्ण झाली अशा प्रकारचा एक मेसेज आपल्याला आपल्या स्क्रीनवर दिसत आहे. ओके या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचं मुखपृष्ठ येईल. यामध्ये रोजची हजेरी असेल, स्टॉक आवक असेल, अशा प्रकारचे आपल्याला वेगवेगळे टॅब दिसत आहेत. त्यापैकी आपण रोजची हजेरी या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर आपल्या विद्यार्थ्याची MDM ॲपला दैनिक हजेरी भरण्यासाठीचं अशा प्रकारचं पेज आल्याचं दिसत आहे. म्हणजेच आपण या दोन छोट्याशा स्टेप केल्यानंतर आपली तांत्रिक समस्या कशा प्रकारे दूर झाली याविषयीची संपूर्ण माहिती पाहिली. पुन्हा एकदा आपण काय करूया, परत येऊया आणि पुन्हा एकदा आपण MDM app open करून पाहूया की नक्की आपलं MDM app पूर्वीप्रमाणे सुरळीत चालत आहे का, त्याचा आपण प्रात्यक्षिक पाहूया. त्यासाठी आपण MDM app open केलेला आहे. पहा, MDM app open केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचं मुखपृष्ठ येत आहे. त्या ठिकाणी आपण रोजची हजेरी या टॅबवर काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. रोजची हजेरी या टॅबवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर पहा, हा अप्रूव्हल क्लोजिंग बॅलन्सला आपण काय करायचं, क्लोज करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपल्याला इयत्ता दिसत आहे, त्यानंतर हजर विद्यार्थी दिसत आहेत, आहार लाभार्थीची संख्या आपल्याला भरण्यासाठीचा टॅब आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. अशा प्रकारे आपण कोणता मेनू आहे ते देखील आपण या ठिकाणी निवडू शकतो. म्हणजेच आपलं MDM app हे पूर्वीप्रमाणे आता सुरळीत सुरू झाल्याचं दिसत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण MDM पोर्टलसाठी जी तांत्रिक समस्या येत होती ती समस्या कशा प्रकारे दूर करायची याविषयीची संपूर्ण माहिती पाहिली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.